तर मंडळी, जय शिवराय सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण माळेकर मोटर ट्रेनिंग स्कूल यांच्या ऑफिसमध्ये एंटर करणार आहोत. त्यांच्या ऑफिसमध्ये पूर्ण तुम्हाला काय काय कामं होतात ते सर्व मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यांचं ऑफिस सागरलीमध्ये आहे. तर आता जस्ट मी पोचलो आहे सागरलीमध्ये, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, माळेकर मोटर ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलमध्ये दोन गाड्या अवेलेबल असतात. इर्टिगा गाडी आहे आणि वॅगनर गाडी आहे. या दोन गाडीमध्ये तुम्हाला ड्रायव्हिंग शिकवली जाते मंडळी. आणि रिक्षा चालकांसाठी रिक्षा पण इथे शिकवली जाते मंडळी. बघू शकता तुम्ही, रिक्षा पण इकडे अवेलेबल आहे. आणि इकडे सोबत एक इर्टिगा आहे आणि वॅगनरसुद्धा आहे. तर आपण जाऊया आता ऑफिसमध्ये. मंडळी, चला जाऊया आता माळेकर साहेबांना भेटूया, बघूया काय सांगतायत, सर्वांना काय प्रशिक्षण देतात ते. नमस्कार साहेब, काय म्हणता, बरे आहेत ना?
नमस्कार. बस मग.
धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. सगळ्या फॉलोअर्सला जाणून घ्यायचं की तुमच्या इथे काय काय कामं वगैरे होतात. सर्वांचे खूप जणांचे कमेंट्स येत होते, तर काय सांगाल?
आपल्या इथे बघा, two wheeler licence, three wheeler licence, four wheeler licence, N T T R या सगळ्या गोष्टी आहेत, त्या लायसन मिळतं. ट्रेनिंग होते, रिक्षाची ट्रेनिंग होते, टू व्हीलरची ट्रेनिंग होते. प्लस विशेष म्हणजे आपल्याकडे लेडीज ट्रेनर अवेलेबल आहे. आपल्या डोंबिवली ईस्टमध्ये बऱ्याच स्टुडंटची रिक्वायरमेंट असते की आम्हाला लेडीज ट्रेनर हवा आहे लेडीजसाठी, त्यामुळे त्यांना आपल्याला लेडीज ट्रेनर अवे अवेलेबल करून द्यावा लागतो. आणि बाकी बघा, आपल्याकडे नवीन अर्टिगा आहे, नवीन वॅगनर गाडी आहे. आपल्या इकडे आपण ए सी सर्व्हिसमध्ये ट्रेनिंग देतो. प्लस आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये थेरी लेक्चर पण अवेलेबल असतात. जसं की तुम्ही आता बघितलात, आपल्याकडे क्लासरूम अवेलेबल आहे. ह्या क्लासरूममध्ये या क्लासरूममध्ये तुम्हाला इंजिन मेंटेन कसं करायचं, फायर सेफ्टीबद्दल माहिती, पी पी टी लेक्चर हे तुम्हाला सर्व ह्या इकडे सांगितलं जातं. थेरी लेक्चर स प्रत्येक संडेला साडे दहा ते साडे अकरा असं कॉमन टायमिंग आहे. त्या टायमिंगमध्ये तुम्हाला सगळं हे प्रोव्हाइड केलेलं जातं. आणि हे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये हे सगळं इन्क्लूड आहे. तुम्ही जो कोर्स केलात, जसं की कार केलं, कार शिकायची आहे, टू व्हीलर शिकायची आहे किंवा ऑटो रिक्षा शिकायची आहे, तुम्हाला त्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये हे इंजन तर असतंच. तर ह्या इंजिनबद्दल तुम्हाला प्रॉपर सर्व माहिती, इंजिन मेंटेन कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्यामध्ये आम्ही प्रोव्हाइड करतो.
ओके. आणि तुम्ही एम एच झिरो फाय?
हां, आपण एम एच झिरो फाय म्हणजे कल्याण आर टी ओ या क्षेत्रामध्येच आपण काम करतो. आपलं ऑफिस डोंबिवली ईस्टमध्ये आहे. डोंबिवली ईस्टमध्ये सागरली जिमखाना ही आपली फर्स्ट ब्रँच आहे सागरली ईस्टमध्ये आणि सागरली जिमखाना रोडला. आणि दुसरी ब्रँच आहे आपली नाईंटी फीटला, Shri Mangalmurti complex, shop number nine.
Okay.
मंडळी, हा आहे प्रशिक्षण केंद्र आहे. इथे क्लास पण शिकवले जातात. इंजिनची पूर्ण माहिती दिली जाते. बघू शकता, इंजिन अवेलेबल केलं आहे मंडळी. इथे टी व्हीवरती सुद्धा लेक्चर्स वगैरे होतात. एव्हरी संडेला लेक्चर असतात ना?
प्रत्येक संडेला लेक्चर असतो.
हां, प्रत्येक संडेला लेक्चर असतात मंडळी. बघू शकता, चेअर्स वगैरे आहेत आणि पूर्ण इंजिनची माहिती दिली जाते. तर मंडळी, आपण आता यांच्याकडून रिव्ह्यू घेणार आहे. तर सुरुवात करा. सांगू शकता तुम्हाला माळेकर मोटर ट्रेनिंग स्कूलची सेवा कशी वाटली?
एकदम मस्त वाटली सेवा.
काय काय तुम्ही डॉक्युमेंट्स वगैरे आणि किती वेळ लागला?
माझं माझं लायसनचं काम होता, तर लायसनचं काम पण लवकरात लवकर झालं, कमी वेळात झालं एकदम.
ओके, तर सेवा कशी वाटली आणि तुम्ही काय सांगाल माझ्या फॉलोअर्सला?
सेवा सेवा मस्त वाटली. तुम्ही बी या कधीतरी, ट्राय करा इकडे येऊन.
काका, तुम्ही काय सांगाल?
हॅलो, मी इथे इथं नवीन रिक्षाचा परमिट घेतलेला आहे. लायसन, परमिट आणि बॅच कमीत कमीत वेळामध्ये त्यांनी आम्हाला अवेलेबल करून दिला आहे. कुठल्याही फेऱ्या न मारता, कॉल न करता कमीत कमी वेळात करून दिलं आहे. आणि माळेकर ड्रायव्हिंग स्कूल हे अत्यंत चांगली इन्स्टिट्यूट आहे. सगळ्यांनी इकडे यावे.
ओके, आणि तुम्ही राहायला डोंबिवलीमध्येच आहे?
हो, डोंबिवलीमध्ये सागरला.
ठीक आहे. तर मंडळी, तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, पेपर वर्क वगैरे काही, लायसन्स वगैरे किती वेळात येते, डॉ रिक्षासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला मंडळी, तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. नमस्कार भाऊ, तुम्ही इथे कसे काय आले?
नमस्कार. मला माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की माळेकरकडं जा, तिथं काम ब चांगलं होईल एकदम व्यवस्थित.
ओके, मग किती दिवसात वगैरे काय?
माझं पासिंग होतं, पण पासिंग एक नंबर झालं. सारखं यायला लागत नाही, एकदा आलं का काम होऊन जातं.
अच्छा, म्हणजे सारख्या सारख्या फेऱ्या मारायला लागत नाही.
सारख्या फेऱ्या मारायची गरज नाही, एका फोनवर आपलं काम होतं.
मग कसं वाटतं, काय सांगाल माझ्या फॉलोअर्सला?
फॉलोअर्स हे सांगेन की जे पण काही काम करायचं आहे माळेकरला या, पूर्ण काम एकदम क्लिअर होतं कमी वेळेत.
हो, धन्यवाद. तर धन्यवाद साहेब, तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला टाईम दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. शेवटचं जाता आता काय सांगाल?
बघा, आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जे काही ॲडमिशन होतात किंवा जी कुठली कामं दिली जातात ते तुम्हाला प्रॉपरली करून मिळेल. आणि जो कालावधी आहे त्यामध्ये तुम्हाला जास्त आमच्याकडे यायची जास्त गरज नाही. तुम्हाला आमच्या जो स्टाफ आहे तो पूर्णपणे तुम्हाला पूर्ण फॉलोअप देणार. असं.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.